नमस्कार दोस्तों, SAMRAT NEWS NETWORK में आपका स्वागत है। ताज़ा खबरों और बड़ी अपडेट्स के लिए जुड़े रहिए हमारे साथ। अगर आपने अभी तक हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो तुरंत कर लीजिए और बेल आइकॉन दबाना बिल्कुल मत भूलिए, ताकि आपको हर बड़ी खबर की सूचना सबसे पहले मिले।
मागणी अशी की बा आम्हाला डिमांड ड्राफ्ट मिळावं म्हणून. हा डिमांड म्हणता येईल का, प्रशासकीय मान्यता प्रमा मिळण्याबाबत म्हणून आम्ही त्यासाठी ठेवलेला आहे. आणि डिसेंबरच्या महिन्यामध्ये त्यांनी वार्ड नंबर 20 आणि वार्ड नंबर 6 या कामामध्ये त्यांनी आम्हाला सांगितलं होतं का बा आम्ही तुम्हाला प्रमा देणार म्हणून. पण आता बघता बघता 6-7 महिने झाले, प्रमा द्यायचं नाव नाही. आणि देतो देतो काही काम आम्ही त्या वार्डामध्ये सुद्धा केलेलं आहे. 20 नंबर वार्ड NS हॉस्टेलचं काम केलेलं आहे. NS हॉस्टेलमध्ये कामं वगैरे केले, परंतु त्यांनी काही प्रमा द्यायचं नाव घेतलेलं नाही. बस आमचं मानणं एवढंच आहे का बा प्रमा देण्यात यावे म्हणून, त्यासाठी आम्ही उपोषण लावलेलं आहे. आणि आता बरेच लोकांना त्यांनी 10-10 कामं, 5-5 कामं, 20-20 कामं असे कामं त्यांनी दिलेले आहे. तर त्यांना प्रमा दिला, आम्हाला प्रमा का देत नाही, त्याचं कारण काय हेच कळत राहिलं नाही. देतो देतो देतो, द्यायचं नावच नाही. आज बघता बघता 8 महिने झालेले आहे, पण 8 महिन्यामध्ये त्यांनी काही दिलं नाही. मोरे, आमचे राजू मोरे साहेब, मी झालेलो आहे. मला शेवटी आम्ही दोघांना इथं उपोषणाला बसायला लागलं.
त्यापूर्वी उपोषण बसला.
आम्हाला काही हौस नाही आलेली, परंतु आम्हाला परमा मिळावं म्हणून असं आमची नम्र विनंती आहे म्हणून बर्डीन साहेबांनी आम्हाला परमा द्यावा म्हणून असं म्हणणं आहे आमचं. आम्ही उपोषणाला बसलो, आणि जर नाही दिलं तर मग आमरण उपोषणासाठी आम्ही बसायला तयार आहे. ते तीनदा देतो कामं करा म्हटलं, साहेब बघता बघता आम्ही एवढं कामं केलेलं आहे, परंतु तुम्ही द्यायचं नावच नाही. आता त्यांनी किती लोकांना त्यांचे जे संबंधचे जे लोक जवळचे जे आहे त्यांना त्यांनी 10-10, 8-8, 15-15 अशी कामं त्यांनी दिले. म्हणजे 8 काम म्हणजे 80 लाख, 7 काम म्हणजे हे आता बघा ते किती हे त्यांनी परमा वाटलेले आहे.
प्रमाण
हे आज कमीत कमी 38-40 कोटीचे कामं वाटले त्यांनी. आता याची चौकशी काय केली तर किती याच्यामध्ये बोगस निघणार आहे हेच कळत राहिलं नाही. तर आम्हाला त्यांचं काही नाही, फक्त आमचं म्हणायचा उद्देश एवढंच आहे का आम्हाला परमा देण्यात यावे म्हणून.
तुमचं असं म्हणणं आहे तर बोगस कामं झालेली आहे घाटी प्रशासनामध्ये भरपूर ठिकाणी,
भरपूर ठिकाणी, भरपूर भरपूर ठिकाणी
भरपूर ठिकाणी झालं.
त्यामुळे तुम्हाला ते काही देत नाही.
हो परमा देत नाही
प्रमा देत नाही. लोकांना कमीत कमी दोन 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 तीन तीन कोटीचे प्रमा वाटले
वाटले त्यांनी.
एक वर्षापूर्वी काम केली. मला देत नाही, त्याला आतमध्ये करून दिली.
लोकांना.
तुमचं पण आहे का आत्मदाराचे?
हा मग ही आत्मदानाची नोटीस आहे ती
आतमध्ये एवढी दिली खाला. माझा भाऊ तिथे MGM मध्ये ऍडमिट आहे. मला आता तिथे खर्चाला पैसे नाही.
5-5 कोटीचे एक एक
आता हे शेख पाशू यासीन, आता शेख पाशू यासीन साहेबांचं सुद्धा
मी मजूर सहकारी संस्थेचा चेअरमन आहे. माझी मजूर संस्थेचे नाव आहे दाता मजूर सहकारी संस्था मर्यादित कन्नड. मला चार कामं दिलेले आहे घाटीमध्ये, 4 ते 5 कामं मला त्यांनी दिलेलं आहे. त्यापैकी मी 4 कामं कंप्लीट केले, एक वर्षापूर्वी काम कंप्लीट केले. दिन काय करतो इथला शिवाजी सुके नावाचे दिन आहे की पहिले तर दिन परमा दिले, परमाच्या अगोदर 3 महिने 4 महिने अगोदर त्याला काम करायला लागतो. तसली शासकीय कुठली पद्धत नाही काम करून घेण्याची. काम करून घेतो आणि नंतर 100 चक्रा मारल्यानंतर तो परमा देतो. आता परमा देऊन सुद्धा देयक तो एक एक वर्ष 2-3 वर्ष देत नाही. आणि जेवढा पैसा घाटी प्रशासनाला प्राप्त होतो शासनाकडून त्याच्याकडे त्याचे हितचिंतक आहे त्यांना तो देयक वाटप करतो.
त्याचे समोरचे
आणि जवळपास आम्ही किती कोटी असेल आपल्या जवळ?
कमीत कमी 38-40 कोटी.
40 कोटी
जवळपास 40 कोटी रुपयाचे याने दिननी शासकीय रुग्णालयामध्ये दुरुस्तीचे परमा दिलेलं आहे. काही बजेटेड आहे, काही शासकीय नॉन बजेटेड आहे.
नॉन बजेट
परंतु माझा इतका शिवाजी शुक्रेला चॅलेंज आहे की मी जर क्वालिटी कंट्रोल मार्फत जर चौकशी केली तर त्याचे 12 वाजल्याशिवाय राहणार नाही. एवढा मोठा 80% भ्रष्टाचार या घाटीमध्ये चालू आहे साहेब. लोकांना प्रत्येक परमा जी आहे, जी परमा देतो तो प्रत्येक परमाचं जे आहे 10 लाखाची असते.
औषधाची याची सुद्धा.
प्रत्येक परमा 10 लाखाची आहे. प्रत्येक परमा जे आहे 10-10 लाखाचे परमा आहे. आता 40 कोटी रुपयामध्ये एक मोठी बिल्डिंग तयार होते साहेब. आज दुरुस्ती काय केलं जाते तिथं थातूर मातूर काम केलं जातं आणि त्याचे 10 लाखाचे बिल दिलं जातं. तुम्ही जाऊन जर बघितलं तर, आणि पुन्हा ते तर PWDचा एक नियम आहे की कुठल्या प्रकारचे तुकडे करून काम वाटप करण्यात येऊ नये.
वर्क ऑर्डर शिवाय.
या माणसानं दिननं 40-40 लाखाचे, 30-30 लाखाचे, 10-10 लाखाचे तुकडे पाडले आणि तुकडे पाडून त्यांनी बोगस कामं केले सगळे. आम्ही कामाच्या स्वतः पाणी केली आम्ही कंट्रोल. आम्हाला तिथं कुठल्याही प्रकारचे कामं आढळून आलेले नाही. बोगस कामं चालू आहे दिनचे. आणि त्याला जर भेटायला गेलो तर तो अरेवारीची भाषा करतो.
सर, आता तुम्ही निवेदन दिलं, तुम्हाला मान्य मान्य नाही झालं, आता पुढली भूमिका काय राहणार तुमची?
मी आता त्याला दिले, माझं भाऊ आज बी घाटीमध्ये आणि तो मरणासन्नावर आहे. एक वर्ष झालं काम करून, 40 लाखाचे माझं पेमेंट बाकी आहे, 10 लाखाचा अजून प्रलंबित आहे. त्यांनी मागं मार्चला पैसे आले, मार्चला मला बिल दिलं नाही, त्यानंतर पैसे आले, त्यानंतर सुद्धा बिल दिलं नाही. आता मी एक मजूर संस्था चेअरमॅन असल्यामुळे माझ्याकडे पैसा येणार कुठून? दिवाळी तोंडावर आलेली आहे, मला दिवाळीला माझ्या मजूरला देणं आहे आणि काही दुकानदाराकडून उसने पासने जे घेतलेले पैसे आहे ते मला देणं आहे. ते लोक मला तंग करताय. भावाला मला ॲडमिट एक माझा भाऊ MGMला आज सुद्धा आता 5 नंबरमध्ये ॲडमिट आहे, त्याचं काही सांगता येत नाही, तो आज उद्याचा पाहुणा आहे. हा हरामखोर शिवाजी शुक्रे पैसे सुद्धा देत नाही आणि त्याला भेटायला गेलं हरामखोराला तर तो भेटत नाही तो.
याला भेटायला वेळ नाही.
हा हा आता याच्याशिवाय आता यांनी जर नाही दिवाळी नाही पैसे दिले तर मी त्याच्या स्वतः त्याच्या कॅबिन मध्ये घुसून स्वतः अंगावर पेट्रोल टाका आणि त्याच्या अंगावर पेट्रोल टाकतात जीवन जाळत. ही माझी आज मी आता माझी भूमिका घेतली साहेब. मी कितपर्यंत माणसाने कुठे बसावं पैशासाठी? माणसाला सगळे सोंग करता येतं, पैसे सोंग करता येत नाही. हा पेशांना प्राध्यापक आहे, परंतु याचे साठे लोटे मंत्रालयात आहे. याच्या विरोधात आम्ही तक्रारी केल्या, परंतु तिथं तक्रार केल्या की याला फोन येतो की तुमच्या तक्रारी आलेले आहे. याचं डीनचा नंबर आहे 98, 101 नंबर आहे.
108
101 नंबर डाऊन म्हणून हा डीन कसा होतो? याची उच्च न्यायालयामध्ये इम्तियाज जलील साहेबांनी याच्या विरोधात पिटिशन दाखल केलेली आहे. उच्च न्यायालयाचा आदेश आहे की याला बाजूला काढा, परंतु प्रशासनाला हा कोट्यवधी रुपये तिथं नेऊन बाकीला देतो, बॅग भरून देतो, त्याच्यामुळे याची बदली होत नाही. आता दिवाळीच्या नंतर आम्ही आझाद मैदान येथे उपोषण लावून पुन्हा याच्यावर कारवाई करा, याला निलंबित करा, एक एक कामाची घाटीचे झालेल्या कामाची चौकशी करा.
म्हणायचा उद्देश एवढंच आहे, मी मोहम्मद इनामदार, माझा म्हणायचा उद्देश आहे आम्हाला प्रमा मिळावा, जे आम्ही काम केले त्या कामाचे आम्हाला प्रमा मिळावा. 20 नंबर वार्ड, वार्ड नंबर 16 आणि नेसॉस्टेट या तिघांची आम्हाला परमा मिळाली तर आमचं त्यांचं काय वाद नाही आहे. यात आम्ही स्वतः मंत्रालयाला स्वतः त्यांचा हे दिलेलं आहे, कंप्लेंट दिलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे. आम्ही उपोषणाला, अमरण उपोषणासाठी आम्ही शिवाजी मैदानाला बसणार होतो, परंतु माझी आत्या वारल्यामुळे आम्ही तिथं हे केलं, पोस्टबाउंड केलेलं आहे. मग यानंतर जर आता हे नाही केलं तर आम्हाला आता उपोषणासाठी बसायलाच लागत शिवाजी मैदानाला. आणि जर आमची आझाद मैदानाला जर ह्यांनी आता आमचं प्रमा दिली तर आमचं काय म्हणायचं उद्देश नाही, एवढंच आमचं म्हणणं आहे.
नाही, बिलाच्या संदर्भात PWDC इंजिनियरशी निगडीत आहे, मग सूत्राचा विषय येतो कसा?
आता बिल तर वगैरे आहेच ना, बरेच लोकांची बिल आहे.
पैसे हा देतो ना, पैसे देऊन देतो.
आता पैसे तर हे देतात ना, डीन साहेब देतात ना, त्यांच्या नावाने येतात.
त्याच्याकडे बजेट वगैरे सगळं आहे का त्याच्याकडे?
हो आहेत ना, बजेट येत आहे ना, पैसे आले तर ते त्यांची जवळची लोक आहेत त्यांना ते वाटतंय.
बजेट असं काही
3-4 रुपये देऊन टाकू.
बरं, तुम्ही आज किती ठेकेदार आहे ज्याचे बिल प्रलंबित आहे?
बरेच लोक आहे ना, आता
बरं आहे, बरं आहे.
बरेच लोक आहेत, 40-50 जवळपास 60 लोकांची यादी अजून गोंदणीकडे प्राप्त आहे द्यायची, आणि नवीन कामं रोज चालू आहे.
40 कोटी 40 कोटी आहे.
तो काय करतो, त्याची इथे चिंता आले काही लोक त्यांनी परवानगी आणले इथे काम करायला, बरोबर त्यांना एक एक माणसाला 10-10 कामं दिले,
परभणी 2-2 5-5 कोटीचे कामं दिलेले आहे.
5-5 कोटीचे कामं दिले त्यांनी.
अरे आम्हाला सरळ 2-4 कामं भेटायचं नाव नाही.
साहेब तुम्ही जर इथे आता गट्टू होत आले, गट्टू कोणती नंबर
OPDचे पाठीमागे
ओपीडीच्या पाठीमागे 30 लाख रुपयाचे गट्टूचे कामं
ओपीडी.
40 40 40
झाले, गट्टूचे 40 लाख गट्टूचे कामं झाले. साहेब गट्टूचे कामं करताना पहिला आयटम खोदकाम, दुसरा आयटम करताना सोलिंग, तिसरा आयटम करताना आपण कॉन्क्रीट PCC, आणि चौथा आपण गट्टू. गट्टू मध्ये दोन क्वालिटी आहे, 60 mm 40 mm. तुम्ही जर जाऊन तिथं चौकशी केली तर ते गट्टू एक काढून बघितला, कुठंच काही केलं नाहीये, नुसते ते कच्चे टाकली आणि त्याच्या गट्टू बसून टाकले, 40 लाखात मध्ये काट केले ना.
बस झालं.
त्याचे कॅबिनच्या बाबतीत
आणि त्याची VIP कॅबिनला त्यांनी 1 कोटी 20 लाख
जास्त जास्त
जास्त 2 कोटी.
त्याचे कॅबिन आहे साहेब स्वतःची बसायची. 1 कोटी 20 लाख रुपये त्या कॅबिन त्यांनी खर्च केलेले.
कॅबिन
आता मंत्र्याच्या पेक्षा मोठा कॅबिन त्याची.
त्या कॅबिन बोलणार
एवढं काय लावलं त्यांनी आज?
हा धिंगाणा झाला.
एवढं काय?
त्याची एवढी मोठी फाईल आता मी आज फाईल आणली नाही साहेब, कारण माझा भाऊ तिथं आत्महत्या असल्यामुळे आणि शेवटचं सांगितलं होतं, तर मी ती फाईल इथं आणली नाही.
टीव्ही इतकी बडी यंदा
तुम्ही मला भेटा, तुम्ही तुम्हाला ते फाईल देतो, एवढी मोठी फाईल देतो तुम्हाला.
आता 10-10 लाखाची टीव्ही, 10 लाखाची टीव्ही, हे शिवाजी काय म्हणतात त्याला, आपलं बजाज हॉल जे बनवलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी ते साऊंड सिस्टम लावलं.
10 लाखाची टीव्ही. अहो साहेब, 10 लाखाला कोणती टीव्ही अशी? अरे जास्तीत जास्त 3 लाख, 4 लाख, 5 लाख, 10 लाखाला टीव्ही साऊंड सिस्टम बसवते.
10-10 लाखाचा साऊंड सिस्टम आहे, तर साऊंड सिस्टम मध्ये 1 कोटीच्या वर त्यांनी हे घेतलेलं आहे.
आणि त्याचा
बंदूकधारी
आणि त्याच्याकडे साहेब, त्याच्याकडे दोन बंदूकधारी त्यांनी बसून ठेवलेले गार्ड.
आपली स्वतःची मनमानी चालू आहे. डीन नसताना तरी ती मनमानी करतो. हे शासन त्याला मान्यता कसं काय देतं हेच कळत राहिलं नाही.
मला सांगा, शिवाजी सुपे रुजू झाल्यापासून आजपर्यंत शिवाजी सुपेवर किती हल्ले झाले? 25,000 रुपये महिन्याचा एक गार्ड आहे. दोन बंदूकधारी त्याला कशाला पाहिजे साहेब? बंदूकधारी कशाला पाहिजे त्याला? तो पेशाने कोण आहे?
दिना नाही पाहिजे.
तो डॉक्टर आहे पेशानं.
तेव्हा
डॉक्टरला मी आता पहिली वेळेस आहे माझ्या जीवनातली की डॉक्टरला गार्ड दिले तरी. हा? डॉक्टरने त्याचा पैसा कोणता आहे? रुग्णाची सेवा करावं.
त्याला भीती कशाची? याचा अर्थ भीती कशाची?
कशाच भीती त्याला? कशाच
भीती कशामुळे
हा भीती कशी
भीती त्याला?
बाळगतो तो?
पण आजपर्यंत कुठे आम्ही पोलीस स्टेशनला सुद्धा हे दिलं माहिती नाही टाकलं की याच्यावर किती गुन्हे दाखल झाले आम्हाला माहितीच आहे.
पाहिजे
तिचे शून्य प्रमाण कोणी.
हाताशी कोणत्या मंत्र्याला धरलेलं?
पालकमंत्री बी आहे,
पालकमंत्री तो म्हणतो माझं या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा माझ्या डोक्यावर हात आहे आणि संजय शिरसाट साहेब जे आहे या जिल्ह्याचे पालकमंत्री संभाजीनगरचे, ते मला सांभाळून घेतात.
मुख्यमंत्री, हा डोक्यावर आशीर्वाद आहे.
मी कधी गेलो की मी त्याच्यामुळे माझ्या दोन लोकांमुळे माझी इथून बदली होत नाही, माझी चौकशी होत नाही.
कोणाला किती काय बोला म्हणून
कोणी किती माझ्या तक्रारी केल्या, कोणी किती निवेदन दिले, तर जोपर्यंत देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री संजय शिरसाट माझ्या पाठीशी आहे तोपर्यंत माझा कोणी केस वाकडा करत नाही, असं तो स्वतः बोलतो.
आमदार खासदारांचं ऐकत नाही. यापूर्वी त्यांना फोन 3दा केलेला अतुल सावे साहेबांनी, तरी परमाच्या संदर्भात मी त्यांना जाऊन आलो, माझ्या समक्ष त्यांनी अतुल साहेबांना फोन केलं,
औरंगाबाद जिल्ह्याचे सगळ्या आमदारांना त्याच्या विरुद्ध पत्र दिले.
साहेबांनी त्याची तक्रार केली तर त्यावर काहीच नाही झालं.
अतुल सावे साहेबांनी, तरी त्यांनी हे केलं नाही.
काहीच करणार नाही. तो इंटरेस्टच घेत नाही.
पूर्ण जिल्ह्याच्या आमदाराचे पत्र बदली करा. 2 महिन्यापूर्वी अजितदादा पवारनं 13 तारखेला फोन करून सांगितलं होतं की बदली करा. मग जाऊन तो तिथे भेटला, बॅगा दिला असेल ना साहेब. वैद्यकीय मंत्री सुद्धा काही करत नाही. हसन मुश्रीफ तो म्हणतो हसन मुश्रीफला नेहमी भेटतो, बॅगा नेऊन देतो मुश्रीफ साहेबाला.
कमी कमी आहे म्हणून ते बॅगा देऊ लागला ना तो. त्याच्यामुळे कोणत्या ठिकाणी असं देऊ शकतो.
इथं जवळपास अब्जो रुपयाचे कामं चालू आहेत. कुठेही जा तुम्ही, काम कसे थातूर मातूर थातूर मातूर. दुरुस्ती म्हणजे काय असते?
रिपेरिंग त्याला तर नवीन थोडी
रिपेअरिंग थातूर. मला सांगा तुम्ही प्रत्येक वाड्यामध्ये 10 लाख रुपये खर्च येतो कसा हो?
कसा येतो रिपेरिंग एवढा खर्च कुठून येतो?
कुठून येतो एवढा खर्च 10 लाख रुपये?
रिपेरिंग करायचं म्हटलं तर इतका खर्च येत नाही.
येत नाही.
नवीन कामाला जेवढा खर्च येत नाही त्याच्यावर बिल्डिंग तयार होते ना.
अहो त्याच्यात तेवढ्या पैशामध्ये बिल्डिंग होती ना साहेब. हा? तुम्ही तर सर्जिकल बिल्डिंग जाऊ नका, 40 लाख रुपये दिले त्याला. अहो 40 लाख रुपये नवीन बिल्डिंग तयार होत इथं. हा? पुन्हा ते धर्मशाळाचा कोठा बघा, 30 लाखाचा कोठा याच्यात कोठा आहे.
30 लाख रुपये त्याला खर्च करतो.
कुठे?
पुढे जाऊन बघा तिथं काय तिथं 30 लाख परमा आहे आमच्याकडे.
याच्यात 30 लाखाचा कोटा दिला.
कुठं बघितलं ना तुम्ही जाऊन धर्मशाळा बघा.
हा, कुठं आहे ते 30 लाख रुपये?
Yes ma'am.
पुढे ते काढा.
दोन नंबर, दोन तीन नंबर.
होल्ड करावा.
होच ना.
तीन काम आहे.
करायला पाहिजे ना.
नाही नाही, पैसा कुठे गेला?
तो गुत्तेदार दिली बघा.
हे बघा, हे कोटा. कोटा बसवलं 30 लाखाचा.
30 लाख.
बघा ते आहे का तिथं जाऊन बघा.
ब्रेकअप करता येत नाही साहेब, तुकडे पाडता येत नाही.
10-10 लाखाचे तीन तुकडे गेले.
तुकडे करता येत नाही.
सेवा ज्येष्ठ यादीत एक एक.